नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वारी जशी जशी प्रस्थानाच्या दिवसाजवळ यायला लागते तशी वारकऱ्याच्या घरात लगबग सुरू होते. आवश्यक असलेल्या सामानाची बांधाबांध, कामांची वाटणी, व्यवस्था आणि त्याबरोबरच मनाची तयारी. त्या पांडुरंगाला भेटलं की काय काय सांगायचंय, त्याच्याकडे काय मागायचंय, एक ना दोन असंख्य विचार त्याच्या मनात सुरू असतात. अखेर येतो तो वारीला निघण्याचा दिवस. घरादाराची काळजी, व्यवस्था त्या विठ्ठल चरणी सोपावून भक्तिभावात तल्लीन होऊन तो वारकरी वारीला निघतो. पावली, फुगड्या, अभंग, भजन, कीर्तन, रिंगण हा सुख सोहळा त्याची वाट सोपी करत असतात. देह तर या सगळ्यात रममाण होतो, पण मनाला मात्र चुटपुट लागून राहिलेली असते. एकीकडे त्या विठ्ठलाला भेटायची, बघायची ओढ, तर दुसरीकडे प्रापंचिक अडचणीतून, दुःख, कष्ट यातून दिलासा मिळावा अशी आशा. वारीला निघताना मनात असलेलं गाऱ्हाणं, तो संकल्प विठ्ठलाला कसा सांगावा या शब्दांची जुळवाजुळव त्याच्या मनात दर पावलाला चालू असते. पण आता खरी मजा सुरू होते. वारीला घरातून निघताना स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी काय काय मागायचंय हे ठरवून निघालेल्या त्याला वारीचा मुक्काम जसा जसा पंढरीजवळ पोहोचतो तसा तसा या स्वचा विसर पडायला लागतो. आणि जेव्हा तो त्या पांडुरंगाला प्रत्यक्ष पाहतो तेव्हा मात्र रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजणी, ते सावळं मनोहर रूप बघून त्याचं अंतःकरण भरून येतं. तुझा माझा हा भेद संपतो आणि घरून निघताना त्या विठ्ठलाकडे घालायचं गाऱ्हाणं तो पूर्णपणे विसरून जातो. फक्त तू माझ्यासोबत, माझ्या पाठीशी खंबीर उभा राहा, मग मी जग देखील जिंकेल असा आत्मविश्वास त्याला जाणवू लागतो. गुरु ठाकूर यांच्या रचना या संपूर्ण भावनेचा खूप सुंदर वेध घेतात. ते म्हणतात, तूच आम्हासाठी बापांचाही बाप, तूच आम्हासाठी बापांचाही बाप, ऐकून या धाप धाव शिरे. मागणे न काही सांगणे न काही, मागणे न काही सांगणे न काही, आधाराची ग्वाही देत राहा. आसमनी नाही लालसान काही, आसमनी नाही लालसान काही, डोई तुझ्या पायी ठेवतान. आम्हा प्राक्तनाचा सोसण्या आसूड, आम्हा प्राक्तनाचा सोसण्या आसूड, तुझे हे गारुड बळ देई. सोडवू आमुचे आम्हीच गणित, सोडवू आमुचे आम्हीच गणित, ठेवी स्थिर चित्त माय बापा, ठेवी स्थिर चित्त माय बापा. पांडुरंगा विठ्ठला. चला आपण भेटूयात शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोपर्यंत बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.